जय भीम आणि जय शिवराय सर्वांना. चला तर मग, माझ्या मुलीला लागत आहे बघा हळद आणि ती आपण हळद लावायला या. माझ्या बहिणीच्या मुलीचं होतं लग्न आणि ते लग्न परवाला होतं. मग तिला ओवाळलं तेव्हा ती रडत होती. आणि हे बघा, नवरी कशी दिसते. पिवळी साडी एवढी छान दिसत होती. ती गोरी आहे. ही एक आहे बघा माझ्या बहिणीची मुलगी. तिचं अगोदर लग्न झालं, नंतर ही माझी बहीण तिच्याकडं पाहत रडत होती. हे दोघं बहीण भाऊ. भाऊ बहिणीकडं पाहून तो पण रडत होता आणि म्हणत होता, "गुड्डी, तू खूप छान दिसायली ग, तुला हळद फार छान दिसते." मग ती पाहून भावाकडे हसत होती आणि आम्ही खूप हळद खेळली. ही माझी मेहुणी आहे बघा. <laughs> आम्ही एकत्रच लहानाचे मोठे झालो आणि आम्ही खूप एकत्र राहिलेले आणि खूप चांगलं राहत होतो आम्ही. ही माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि आम्ही खूप हळद वगैरे खेळली आणि खूप खूप एन्जॉय केला. आणि नवरी तर एवढी छान दिसत होती. तिला हळद, पिवळी हळद खूप छान दिसत होती. मग नंतर तिला डान्स करायला लावला, तिने डान्स पण केला. आणि परत <coughs> हे बघा, आणि निघाली बघा वरात. चला मग, या सर्वजण लग्नासाठी. आणि व्हिडिओला थोडासा उशीरच झाला, 8 दिवस होऊन गेले. मग मला हेच करणं झालंच नाही. धावपळ होती नुसती, इकडून तिकडं, तिकडून इकडं. आणि मस्त असं वाजत गाजत नवरी निघाली बघा वरातीमध्ये. आणि माझ्या बहिणीच्या मुलीचे मिस्टर इंजिनियर आहेत आणि मस्त होती दोघांची जोडी आणि ते मुंबईला आहेत. चला तर मग, येता का नाही लग्नासाठी? या लग्नाला. हे बघा, असं छान स्वागत झालं, खूप मस्त वाटत होतं. लहानाची मुलगी केव्हा मोठी होती हे कळतही नाही. आणि आपल्या डोळ्यासमोर ती नवरी पण होते आणि नवरी झाल्याने कसं तरी होतं आईच्या मनामध्ये, चिमणी निघाली सासर घरी, असं असतं ना ते. आणि हे बघा, हे पांढऱ्या साडीवर मस्त लग्न ते लागलं. आणि आम्ही इकडं बसलो. जेवण वगैरे दुसऱ्यांचे झाले होते. आम्ही इथं दुसरी एक हॉलमध्ये दुसरी रूम होती, तिथं हे सगळ्या माझ्या मेहुण्या आहेत. ही माझी मामी, माझ्या माम्या आहेत, काकू आहे आणि ही माझी मोठी आई आहे, माझी मोठी चुलती आणि ही माझी मेहुणी आहे. आम्ही सर्वजण मिळून एकत्र आज जेवण केलं. आणि परत हे बघा, आम्ही गेलो तिला आहेर वगैरे करण्यासाठी. आणि मी ताईला ते आहेर ते आणला होता आणि एक इडलीचं पात्र दिलं. आणि हे बघा, ती आपल्या छोट्या बहिणीची ओळख करून देत होती आणि हसत होती. ही तुमची छोटी मेहुणी आहे म्हणून सांगत होती.
कशी दिसते? छान दिसते ना? घागरा घेतला होता तिने लग्नामध्ये आणि खूप छान दिसत होती ती, मस्त दिसत होती. आणि मग परत ही माझी मेहुणी आली, मग तिच्यासोबत पण आम्ही फोटोशूट केले. आणि परत हे सगळेजण जेवायला बसले होते आणि थोडासा इकडचा पण व्हिडिओ घेतला. आणि मस्त ही तिची बहीण आहे, चुलत बहीण आहे ही. ही पण पाहत होती इकडे तिकडे आणि माझी ताई पण इकडे तिकडे फिरत होती. बसली बघा माझ्या जवळ येऊन आणि सगळ्यांना विचारत होती, सगळं आहे ना, भरपूर आहे ना? मग परत डबल स्वयंपाक करावा लागला होता. पब्लिक एवढी होती, मग ती कुठं बसतही नव्हती. तिचं इकडं तिकडं धावपळ चालूच होती. सगळेजण जिकडे तिकडे रमले होते, तिचं मन मात्र काही लागत नव्हतं. ती स्वयंपाकाकडे जात होती आणि म्हणत होती, एवढं कमी पडलं, तेवढं कमी पडलं, म्हणून एवढं करायचे, तेवढं करायचे म्हणून सांगत होती. आणि एवढं लग्न आवरून घेतलं बघा माझ्या बहिणीच्या मुलाने. लहान लहानाचे लेकरं केव्हा मोठे होतात हे कळतच नाही बघा. आणि एवढं लग्न पार पाडणं म्हणजे खूप मोठं असतं. आणि त्याला इकडं तिकडं धावपळ करून करून ना त्याचा गळासुद्धा बसला होता. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. मग चला या डान्स करू, डान्स करण्यासाठी. <laughs> हे बघा, या मग ही माझी मुलगी डान्स करते बघा. ती नाही जात जास्त डान्स वगैरे करायला. चला तर मग, अच्छा, बाय.